यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान पदवीची शपथ झाल्यावर प्रभाग क्रमांक अठ्रा, वेनु गोपाल नगर जवर, लाडू वाटून जल्लोष करण्यात आला त्यावेळी उपस्थित माजी महापौर श्री व साऊथ इंडियन आघाडी प्रदेश सहसंयोजक श्री रवी भवानी व दक्षिण पूर्व मंडळ अध्यक्ष श्री अर्जुन जाधव व रोहिदास व साऊथ इंडियन आघाडी शहर सरचिटणीस श्री रवी दुस्सा व श्री पाक केंची कुंडी व श्रीनिवास कस्सा व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते